तर कसं काय मित्रांनो, जय श्रीराम. नमस्कार मित्रांनो, माझं नाव श्रेयस, तुम्ही पाहतात ST Shreyash Vlogs. या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला स्पेशल ब्लॉग होणार आहे, जे की आपल्या दारव्यामध्ये सरपंच येणार आहे, जे की इंस्टाग्रामवर यूट्यूबवर व्हायरल व्हिडिओ जात आहे. भास्कर पेरे पाटील येणार आहे मित्रांनो, सरपंच. तुम्हाला तर माहीतच असेल, त्यांना खूप मोठा असा सन्मान भेटलेला आहे. महाराष्ट्रातून 2 पुरस्कार प्राप्त झालेले आहे. ते आपल्या भेटीसाठी, आपल्या मार्गदर्शनासाठी आपल्या दारव्हा तालुक्यातील वडसा या ठिकाणी येणार आहे. आजचा ब्लॉग आपण तिथचा शूट करणार आहे, आपण तिथं जाणार आहोत. तर चला आपण त्या ठिकाणी जाऊया. त्या अगोदर मित्रांनो, मी एका कामानिमित्त आलो होतो, जे की आपले इथं आहे सुरेश भाऊ चर्जन यांच्या घरी. मित्रांनो, आपण त्या ठिकाणी आलेलो आहोत. तिथं आपल्याला पडदे वगैरे लावायचे आहे. आता सध्या वाजलेले आहे, तुम्ही बघू शकता 10:30 झालेली आहे, 10:30 10:45 झालेली आहे. आपण तिथं जाणार आहोत. पहिले हे आपण काम निपटून टाकू थोडंसं, त्यानंतर आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. तर चला, आलेले आहे दोघं मालक वगैरे आलेले आहे, आपण आता तिथे जाणार आहोत. तर चला मग जाऊया. तुम्हाला काल आपण फॅन पण 2 फिट केले, ते पण तुम्हाला दाखवतो. आणि आज आपल्याला पडदे फिट करायचं आहे, ते झाल्याच्या नंतर आपण जाणार आहोत त्या ठिकाणी. तर चला मग आपण पहिले तुम्हाला हे दाखवतो, नंतर आपण जाऊया महालक्ष्मीच्या ठिकाणी. आता निघालेलो आहोत आपण, तुम्ही बघू शकता मी आता गाडीवर आहे. डायरेक्ट आपण आता वडशाला भेटू. पोचलेलो आहोत, तुम्ही बघू शकता मागं बॅनर आहे, वडशाला पोचलो आपण. चला आपण बघूया, उशीर झाला थोडा पण तरी काय हरकत नाही. आत्ताच आपले रुपेश भाऊ खंडाळे यांची सरची गाडी आलेली आहे, डॉक्टर साहेबाची. चला जाऊया मग.
डॉक्टर रुपेशजी खंदाडे साहेब यांचं स्वागत गुड्डू राठोड हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. गुड्डू राठोड त्यांच्यासोबत भगवान चव्हाण हे सुद्धा येतील. ठाणेदार शिवप्रकाशजी मुळे साहेब हे मंचकावर स्थानापन्न होतील अशी मी त्यांना विनंती करतो.
माझ्या वाढदिवसादिनी या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्यांच्या हस्ते माझा आज या ठिकाणी सन्मान करण्यात आला, त्याबद्दल मी त्या सर्वांचे आभार मानतो. आणि या आमच्या कार्यक्रमासाठी ज्या सर्व लोकांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे त्या सर्वांचं सुद्धा मनापासून आभार मानतो. काही बोलण्यातून चुका झाल्या असतील, काही भावना दुखावल्या असतील तर मी माफी मागतो.
या पत्रकार लोकांच्या माध्यमातून मला नेहमी पाहायला वाचायला भेटत आहे. जसं ते चांगलं काम करतात, ते चांगल्या लोकांचं पत्रकार लोक चांगल्या पद्धतीने त्यांच्या कार्याला सलामी देतात आणि जे वाईट लोक वाईट काम करतात त्यांना वाईटसुद्धा पत्रकार वाईटाच्या भूमिकेत त्यांना वाईट म्हणून संबोधतात. काही काही ठिकाणी जसं आज दारव्हा पोलीस स्टेशनचे ठाणेदार मुळे साहेब आहे, कर्तव्यदक्ष आहे, त्यांना कर्तव्यदक्ष असं 2-3 बातम्या त्यांच्या फेवरच्या लागल्या की काही जनता ज्यांच्या मनात पोट दुखतात ते पत्रकार बांधवावर बोट दाखवतात की यांनी काही साहेबाकडून पैसे तर नाही घेतले, इतक्या खूप चांगल्या चांगल्या बातम्या लावत आहे. हे चुकीचं असते, लोकांचं बघण्याचा दृष्टिकोन हा चुकीचा आहे. कारण पत्रकार एक आरसा आहे, कोण कसा आहे ते त्यांना आपल्या आरशात दाखवतात. मी पण त्यांना सांगतो, दारव्हा नगर परिषदेमध्ये मी जेव्हा आज आम्ही काम चालू केलेलं आहे, आम्ही एक पहिली सभा झाली आमची, या सभेत आम्ही खूप मोठे मोठे सभेतले प्रस्ताव पास पण केलेले आहे.
कारण वेळ मी जास्त घेणार नाही, कारण आपल्याला सर्वांना सन्माननीय पेरे पाटील साहेबांचं ऐकायचं आहे. आजच्या या कार्यक्रमाला प्रमुख उद्घाटक म्हणून आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजयजी राठोड साहेब या ठिकाणी येणार होते, परंतु आपल्या पत्रकार बंधूंना आणि सर्व उपस्थित मान्यवरांना कल्पना आहे की आता महाराष्ट्रामध्ये काही जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत आणि आपले आमदार आणि आपले पालकमंत्री यांच्यावर पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी एक फार मोठी जबाबदारी त्यांच्यावर दिलेली आहे. पश्चिम विदर्भाची जबाबदारी पूर्ण स्थानिक स्वराज्य संस्थेची त्यांच्यावर होती, परंतु आता पश्चिम महाराष्ट्रात निवडणुका नसल्यामुळे, पश्चिम विदर्भामध्ये निवडणुका नसल्यामुळे ज्या ठिकाणी निवडणुका आहेत त्या ठिकाणी त्यांना प्रचाराची जबाबदारी देण्यात आलेली आहे. म्हणून अतिशय व्यस्त कार्यक्रमामुळे ते या ठिकाणी पोहोचू शकले नाही, परंतु त्यांच्या वतीने आम्ही सर्व शिवसेनेचे जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी यांना स्वतः भाऊने फोन करून सांगितलं की तुम्ही वैशाला जाऊन त्या पत्रकार बांधवाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहा आणि त्यांचं म्हणणं ऐका आणि ते माझ्यापर्यंत पोहोचवा, माझ्या शुभेच्छा त्यांना नक्की सांगा. म्हणून पालकमंत्री महोदयांच्या वतीने तुम्हा सर्व पत्रकार बंधूंना या कार्यक्रमाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो.
आपण पत्रकाराला आपल्या देशात लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असं सन्मानाने का म्हणतो, तर सर्वसामान्याच्या हितासाठी कायद्याच्या चौकटीत राहून आपल्या लेखणीच्या आधारे आरसा दाखवून सर्वसामान्य जनतेची सेवा करणारा एक माणूस म्हणजे पत्रकार. फक्त त्यात मोठेपणा किंवा अभिमान आडवा नाही आला तर पत्रकारासारखी दुसरी सेवा नाही.
गेल्या तासभरापासून आपण ज्यांची वाट पाहत आहात ते महाराष्ट्रातील ख्यातनाम आदर्श सरपंच सन्माननीय भास्करराव पेरे पाटील. विनंती आहे, जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांना या ठिकाणी निमंत्रित करूया.
बसा ना हो तुम्ही, कोण उभं राहतं? नाही बसा, खरंच बसा म्हणजे काय उभं राहून तरी काय होणार, बसा. आणि आता कोणी आलं तर त्याचे सत्कार नका करू. नाही झाला कार्यक्रम झाला करा. जगद्गुरु तुकाराम महाराज, राष्ट्रसंत गाडगे बाबा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि मला माझ्या जीवनात ज्यांचं प्रत्यक्ष दर्शन झालं, ज्यांच्याबद्दल मला अत्यंत आदर आहे, मला काय संपूर्ण भारतीयाला ज्यांच्याबद्दल आदर हे असायला पाहिजे, असे आपल्या देशाचे माजी राष्ट्रपती कैलासवासी अब्दुल कलाम साहेब यांना वंदन करून आज या जळगाव वळसा नगरीमध्ये लक्ष्मी मातेच्या परिसरात पत्रकार दिनाच्या निमित्ताने या सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. या निमित्तानं या तालुक्यातील, जिल्ह्यातील अनेक प्रतिष्ठित मंडळी, सर्व पक्षाचे पदाधिकारी आवर्जून उपस्थित आहे. परिसरातील नागरिक, सरपंच, सदस्य, आमच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेचे पदाधिकारी, महिला मंडळ पण आवर्जून उपस्थित आहे. त्यांनी बोलल्या आता माझ्या गावाला येतो म्हणल्या, आहे का नाही? या या लाडक्या बहिणींनो, मी काय 1500 तर द्यायचो नाही, पण जेवू घालेन तुम्हाला. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने राठोड साहेबांना त्यांचा वाढदिवस पण आहे, 46वा वाढदिवस आहे, मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. संभाजीनगर आत्ताच पूर्वीच औरंगाबाद जिल्ह्यात माझं गाव आहे, तिथून 10 किलोमीटर बजाज कंपनीच्या समोर. त्या गावाने मला 5 वेळेस ग्रामपंचायतमध्ये काम करायची संधी दिली. त्या 25 वर्षात मला काय जो अनुभव आला, जे काही गावाचं काम झालं, RR आबांनी तेव्हा संत गाडगेबाबा अभियान काढलं होतं. त्या अभियानात आम्ही भाग घेतल्याने तालुक्यात, जिल्ह्यात, राज्यात माझं गाव पहिलं आलं. राज्यात पहिलं आलं म्हणून सरकारला माहीत झालं, लोकांना माहीत झालं आणि म्हणून मला लोक बोलवायला लागले की या माणसाला बोलवलं तर आपलं गाव चांगलं होईल, दोन गोष्टी ऐकायला मिळाल्या. वास्तविक माझं काही शिक्षण नाही, सातवी शिकलेला, कोण्या पक्षाचा कार्यकर्ता नाही, पैशावाला नाही, पण लोकांना असं वाटलं याला नेल्यावर आपलं गाव बरं होईल म्हणून बोलवायला लागले. पण तुम्हाला सत्य सांगतो, वारकरी संप्रदायात जन्माला आलेला माणूस आहे खूपच कधी खोटं बोलत नाही, बोलायचं पण नाही. मी गेल्याने कोणतंही गाव चांगलं होणार नाही. असं झालं असतं तर मी रोज 50 गावात गेलो असतो पळत पळत. तसं होणार, ज्या गावचं काम त्याच गावाला करावं लागेल. तुमचं तुम्ही केलं तर तुमचं चांगलं होईल. आम्ही फक्त तुम्हाला काही सूचना करू शकतो, काम तुम्हालाच करणं आहे. काय करायला पाहिजे? माझ्या एक दोन गोष्टी लक्षात आल्या. मी जास्त लांब भानगडीत जाणार नाही, मोजकं सांगतो तुम्हाला. कार्यक्रमाला खूप उशीर झाला, 11 ते 1 ची वेळ होती, घड्याळ पहा, आणि त्याच्यात माझा नंबर शेवटी राहतो. का म्हातारा आहे ना. दोन गोष्टी लक्षात आल्या. एक, माणसाचं आयुष्य कमी होऊ राहिलं रोज. तुम्ही कोणत्याही तरुण पोराला विचारा तू किती वर्ष जगल, तो 50-55च्या वर बोलत नाही. बरोबर आहे का? काय वाटतं तुम्हाला किती जगतात? आणि आमचा आजा सहज 100 जगत होता. मग आम्हाला काय झालं? आमचं कुठे चुकलं, काय बिघडलं काय आणि कोणाचं चुकलं? 40 वर्ष आयुष्य कमी होणं म्हणजे आपलं साधं नुकसान झालं नाही. मग मला असं वाटलं की 40 वर्षाचं आयुष्य पुन्हा मिळायसाठी काय करायला पाहिजे, कोण चुकलं याच्यासाठी काय करायला पाहिजे. एक 5-7 गोष्टी तुम्हाला सांगतो. एक, चांगलं पाणी प्या, स्वच्छ. दोन, झाडं लावा, भरपूर लावा, फळाचे लावा. तिसरं काम आहे गावात साफसफाई, स्वच्छता ठेवा. साहेबांनी सांगितलं शौच करने के लिए एक मच्छर नाही म्हणते गावात. तो माणूस काय मच्छर मारीत बसला का?
आणखी एक काम आहे, बाहेरचं खायचं नाही, माहितीचं ओळखीचं खायचं. मुलांना चांगलं शिक्षण द्यायचे, संस्कार द्यायचे, म्हाताऱ्या लोकांना जीव लावायचा, वयस्कर मंडळीच्या तोंडावर हात ठेवायचा. त्यांना त्यांच्या अपेक्षा फार कमी असतात, पण त्यांच्याशी चांगलं बोला, त्यांना जीव लावा. अजून एक काम सांगतो, तुम्ही करत असले तर कोणतं गाव ऐकत नाही हो, पण मला सांगायचं जीवन येतं ते काम लय अवघड आहे, त्याला काय पैसे लागत नाही, पण कोणतंच गाव ऐकत नाही. सांगावं का नाही सांगावं मला काय कळत.
सांगा सांगा सांगा.
सांगू करताय बघा बा, तुमची मर्जी.
हो.
जर तुम्हाला 100 वर्ष जगावं वाटत असेल, सातवं काम असं आहे, दुसऱ्यावर जळायचं नाही.
<laughs>
हा, आता तुम्ही दारव्याचे ना, दारव्याला एकच नगराध्यक्ष होईल का दोन?
हो. या.
एकच होईल, कोणीतरी होईल, पण 10 जळत असतील होईल की. माझा तुमचा विषय नाही माझ्यापुढे, हे समजून घ्यायला पाहिजे की एकच होईल बाबा. जळायचं काय कारण आहे? आता झालं गेलं, सगळ्यांनी यांचा सत्कार करावा, साहेबांच्या पाठीमागे राहावं, दारव्याचं कल्याण करावं, हे सोपं आहे. जळायला नाही काय होणार, आता काय होणार नाही. नवरा जरी दारू पित असले तर मग काय रोज बदलायचा आहे त्याच्या सगळे संसार करायचा. हे समाजाला जेव्हा कळणार नाही तोपर्यंत आमचं चांगलं होणार नाही. या पत्रकार दिनाच्या निमित्तानं मी खरंच इथं आलेल्या सगळ्या पत्रकारांचं मनापासून अभिनंदन करतो. साहेबांनी सुरुवातीला सांगितलं की पत्रकार बी परेशान आहे, त्यांच्यावर बी हल्ले होते. आता पत्रकारावर हल्ले होत असेल तर आमच्यासारखेच काय, आमचं तर लईच अवघड आहे ना. त्याच्यात 5 झाडं लावले, आईची आठवण राहिली, 5 झाडं शिलकले, किती सोपं आहे. याला कुठे पैसे लागते चांगलं करायला? म्हणून आपल्यापासून सुरुवात करायची चांगलं करायचं. एक चिमूटभर राख घेतली, गिलासभर पाण्यात टाकली ताई, आणि एखाद्या बाईला प्यायला दिली, पी बाई तुझ्या नवऱ्याचं आहे, पेन का नाही प्यायचं. मग तिच्या नवऱ्याचं चिमूटभर पित नाही, दुसऱ्याच्या पाण्यात पोतभर कसं काय टाकते?
हे लिहायचंय तुम्ही. हा, अशा ज्या ज्या गोष्टी मला सुचत्या असं नाही, यांना सुचन, यांना सुचन, तुम्हाला सुचन, जगात दिसन, त्याच्यावर लिहायचं. या समाजाचं प्रबोधन करायचं आहे. आणि ज्यांनी ज्यांनी केलं, जे दुसऱ्यासाठी जगले त्यांचीच नावं निघते. मी आल्यावर ऐकलं, एक आजीबाई डोंगरावर जाऊन दिवा लावत होती बाई. अगं तिथं पण मंदिरा शेजारी मूर्ती आहे, तिथे करत काय होती, वरती त्या मंदिराला जाऊन दिवा लावत होती, तर तिचं ह्या गावाने आठवण ठेवलं, स्मारक आहे. अशा दिवे लावले पाहिजे. क्षेत्र कोणतंही असो नाही, एका म्हाताऱ्याने दिवे लावले तर तिचे अजून नाव घेत, मग आपल्यासारख्यांना काहीतरी दिवे लावले पाहिजे ना. तुम्हाला राग येणार नसेल तर एक गोष्ट सांगतो बघा. आपण महात्मा गांधींची जयंती कधी साजरी करतो? बरोबर आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, बरोबर.
14 एप्रिल.
आणि आपल्या आजीची जमीन आज्याने ठेवली, वाडा आज्याने ठेवला, लग्न आज्याने केलं, आठवण बाबासाहेबांची राहिली. कारण काय, हे लोक समाजासाठी जगले म्हणून समाजाच्या आठवणीत राहिले. आमच्या आज्यानं भडव्यानं कधी घराचा टॅक्स नाही भरला, घराच्या पुढे अतिक्रमण केलं, नळाला तोटी नाही लावली, हे हलकटाला कोण ध्यानात ठेवेल? हे आलं तसंच गेलं. मग आता याच्यावर आपण धडा घ्यायचा आहे की आपण कसं जगायचं? चांगलं जगा, चांगलं करा, पाणी स्वच्छ प्या, झाड फळाचे लावा. जिथं जेवढी जागा आहे, रस्ते हे सगळ्या ठिकाणी झाडं लावा, फळाचे लावा. लक्षात ठेवा, इथून पुढे फळाचे झाड लावा, तुमच्या पाय पडतो. माझ्या इथे चालू वर्षी काही रस्त्याला लावलेल्या नारळाच्या झाडाला 2 लाख नारळ निघाले. किती? 2 लाख. आणि 2030 ला तो आकडा जाईल 5 लाखावर. आणि आम्ही विकत नाही, पोरं फोडून खाते गावातले. तुम्हाला तीच विनंती आहे, झाडं लावा, पोराला खाऊ द्या. पोरं खाते म्हणून लाईत नाही लोक. हा, मला जण म्हणते साहेब पोरं ठेवायचे नाही. आता हे झाड आहे ना, पेरू, आंबा, सीताफळ, जांभळी असले पोरं ठेवायचे नाही, नाही ठेवायचे, खाते. त्यात काय, पोरासाठीच लावायचे, लक्षात ठेवा. आणि पोरं खाते म्हणून जर तुम्ही लावित नसेल, इतका तुम्हाला लेकराचा राग आहे.
मग त्या भानगडीतच कशाला गेले? काय गरज पडली त्याच्यावर? रामदेव बाबाची जाऊन राहायचे. हा कुठाला केला कशाला? अरे आपल्या लेकरांना फळं खाल्ले आनंदच व्हायला पाहिजे आपल्याला. त्याचा हात नाही फुटला तर आपण तोडून द्यायला पाहिजे. अहो झाडे संपत चालले. मला तर शंका आहे इथल्या बसलेल्या लोकांनी कोणी कौट खाल्लं का नाही यंदा? खाल्लं नाही खाल्लं. बघा ना, म्हणजे आपण कोणत्या दिशेने चाललो आणि विनाकारण चाललो. मी जे तुम्हाला 2 लाख नारळ सांगितले ते सरकारी जागेवर सरकारच्या पैशाने लावलेले झाड आहे. माझ्या बापाची इकून थोडी लावलं मी नाही.
मित्रांनो, आता सगळं निपटलेलं आहे आणि आपण आलो आता मंदिरामध्ये. या ठिकाणी बघू शकता असं काहीसं मंदिर आहे. मागचा ब्लॉग मित्रांनो खूप व्हायरल गेलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो एवढंच होतं. तुम्ही बघू शकता किती सुंदर पद्धतीने या ठिकाणी भाषण केलेलं आहे त्यांनी, आणि भाषण नाही म्हणता येईल आपल्याला, कारण की मार्गदर्शन केलेलं आहे आपल्या त्यांनी, खूप चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं. तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा मित्रांनो. भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये आपण.